गुरुवार, 8 जानेवारी 2026. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. नंतर येशू आत्म्याच्या सामर्थ्याने गालिलात परत आला व त्याची कीर्ती चहूकडील प्रदेशात पसरली. तो त्यांच्या सभास्थानामध्ये शिक्षण देई आणि सर्वजण त्याचा महिमा वर्णित. मग ज्या नाझरेत गावात तो लहानाचा मोठा झाला होता तेथे तो आला आणि आपल्या परिपाठाप्रमाणे शब्बाथ दिवशी सभास्थानात जाऊन वाचावयास उभा राहिला. तेव्हा यशया संदेष्ट्याचा ग्रंथपट त्याला देण्यात आला. त्याने तो उलगडून जे स्थळ काढले त्यात असे लिहिलेले आहे, परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे, कारण दीनांस सुवार्ता सांगण्यास त्याने मला अभिषेक केला. त्याने मला पाठवले आहे ते अशासाठी की धरून नेलेल्यांची सुटका व आंधळ्यास पुन्हा दृष्टीचा लाभ ह्यांची घोषणा करावी. ठेचले जात आहेत त्यांस सोडवून पाठवावे, परमेश्वराच्या प्रसादाच्या वर्षाची घोषणा करावी. मग ग्रंथपट गुंडाळून व तो सेवकास परत देऊन तो खाली बसला आणि सभास्थानातील सर्व लोकांची दृष्टी त्याच्यावर खिळली. मग तो त्यांस म्हणू लागला की, हा शास्त्रलेख आज तुम्ही ऐकत असताना पूर्ण झाला आहे. तेव्हा सर्व त्याची वाहवा करू लागले आणि जी कृपावचने त्याच्या मुखातून निघत होती त्याविषयी ते आश्चर्य करू लागले. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात येशू नाझरेतमध्ये परतला आहे आणि तो मंदिरात शब्बाथाच्या सेवेला उपस्थित राहतो. सभास्थानाचा अधिकारी कोणत्याही इच्छुक प्रौढ यहुदी पुरुषाला त्या दिवसाचे शास्त्रवचन वाचण्यासाठी आणि त्यावर धर्मोपदेश देण्यासाठी आमंत्रित करू शकतो. निश्चित पुस्तकाचे वाचन ऋतूनुसार ठरवले जाते, परंतु धर्मोपदेशात कोणता उतारा वाचावयाचा आणि धर्मोपदेश करायचा हे उपदेशकाच्या निवडीवर सोपवले जाते. आज येशू हे आमंत्रण स्वीकारतो आणि तो त्याचे सार्वजनिक जीवन देखील सुरू करतो. तो असे करण्यापूर्वी तो लोकांना त्याच्या सेवेचा कार्यक्रम सादर करतो. तो लोकांना त्याची ओळख करून देतो की तो अभिषिक्त आहे, ख्रिस्त आणि मसीहा आहे आणि तो काय करू इच्छितो हेही सांगतो. त्याने यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातील उतारा वाचला.
प्रभूचा आत्मा माझ्यावर आला आहे, कारण त्याने मला गरिबांना आनंदाची सुवार्ता देण्यासाठी अभिषेक केला आहे. त्याने मला बंदिवानांना मुक्तता आणि अंधांना दृष्टी परत मिळावी म्हणून पीडितांना मुक्त करण्यासाठी आणि प्रभूला मान्य असलेल्या वर्षाची घोषणा करण्यासाठी पाठवले आहे. हा त्याचा सेवेचा कार्यक्रम आहे. तो तारणाची सुवार्ता घोषित करण्यासाठी येतो. आपल्याला पापाच्या बंदिवासातून मुक्त करण्यासाठी, आपले डोळे उघडण्यासाठी आणि आध्यात्मिक अंधत्वातून मुक्त करण्यासाठी येतो. पण येशूचा सेवा कार्याचा कार्यक्रम हा आपलाही आहे.